मकर राशी दिवाळीपूर्वी चार घटना चमत्कार घडणार, कर्माचा दुसरा अध्याय संपणार. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, मकर राशी हा शनीच्या अधिपत्याखालील राशी असल्याने या राशीच्या व्यक्तींना आयुष्यात संघर्ष, मेहनत आणि जबाबदाऱ्या जास्त प्रमाणात सोसाव्या लागतात. गेले काही महिने, गेले काही कित्येक दिवस तर मकर राशीच्या लोकांसाठी अगदीच कठीण ठरले होते. सतत अडथळे, उशीर होणे, मेहनतीच्या प्रमाणात फळ न मिळणे, कुटुंबातील मतभेद, आर्थिक तणाव आणि मानसिक भार या सगळ्यामुळे जणू जीवन थांबल्यासारखं वाटत होतं. पण ज्योतिषशास्त्र सांगते की प्रत्येक संघर्षानंतर नवा अध्याय सुरू होतो. कर्मफळ मिळवून देणाऱ्या शनी आता एका नव्या टप्प्याकडे वळणार आहे. दिवाळीपूर्वीच काही महत्त्वाचे ग्रहयोग असणार आहेत की मकर राशीच्या आयुष्यातील कर्माचा दुसरा अध्याय संपुष्टात येईल. म्हणजे ज्या जुन्या गोष्टी, दुःख, संघर्ष आणि अपूर्णतेची भावना होती त्यावर आता पडदा पडणार आहे. हा काळ तुमच्यासाठी नव्या प्रकाशाचा, नव्या सुरुवातीचा आणि चमत्कारिक परिवर्तनाचा ठरणार आहे. ज्याप्रमाणे दिवाळीच्या रात्री अंधार हटवून प्रकाश घराघरात पसरतो, त्याचप्रमाणे मकर राशीच्या जीवनातही दिवाळीपूर्वी चार मोठे चमत्कार घडून येणार आहेत. हे चमत्कार तुमचं आयुष्य एका नव्या टप्प्यावर घेऊन जातील, जिथे संघर्षाऐवजी आनंद, दुःखऐवजी समाधान आणि असहाय्यतेऐवजी यशाचा प्रकाश असेल. एक, जुने हिशेब मिटणार, कर्माचा भार हलका होणार. मकर राशीच्या जीवनात गेल्या काही वर्षापासून सतत कर्मफळाचा दंड होत होता. शनीच्या दृष्टीमुळे अनेक अडचणी एकामागून एक येत होत्या. जुने कर्ज, न सुटलेले कोर्ट कचेरीचे वाद, नोकरी किंवा व्यवसायात अडकलेलं प्रकरण या सगळ्यामुळे मनावर ओझं वाटत होतं. पण दिवाळीपूर्वी शनी आणि गुरुची अनुकूल दृष्टी तयार होत असल्याने हे ओझं हलकं होईल. अनेकांना जुन्या हिशोबातून मुक्ती मिळेल. ज्यांनी तुमच्यावर अन्याय केला होता त्यांना त्यांच्या कृत्याचं फळ मिळताना तुम्ही स्वतः डोळ्यांनी पाहाल. हे तुम्हाला फक्त एक वेगळं मानसिक समाधान देईल. कर्ज फेडण्यासाठी धडपड करणाऱ्यांना अचानक धनलाभाची संधी मिळेल. हा काळ जणू जीवनातल्या जुन्या पुस्तकाचा शेवटचा अध्याय पूर्ण करून नव्या पानाची सुरुवात करणारा ठरेल. 2. मानसन्मानात भरभराट, समाजात उंची मिळणार. मकर राशीच्या लोकांनो, मेहनतीला योग्य फळ न मिळाल्यामुळे तुम्ही आत्तापर्यंत नाराज होता, पण दिवाळीपूर्वी हा चित्र बदलणार आहे. समाज कार्यालय किंवा व्यावसायिक क्षेत्रात तुमचं नाव चर्चेत येईल. तुमच्या कामाची दखल वरिष्ठ घेतील. काहींना बढती मिळेल, तर काहींना मोठा करार किंवा नवी जबाबदारी मिळेल. ज्यांनी तुमच्यावर शंका घेतली होती, तुमची किंमत कमी केली होती, तेच लोक तुमच्या यशासमोर नतमस्तक होतील.
या काळात तुम्ही समाजात एक नवा दर्जा मिळवू शकता. काहींसाठी ही वेळ पुरस्कार, गौरव पत्र किंवा विशेष सन्मान घेऊन येईल. तुमचं नशीब तुमच्या मेहनतीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील. 3. घरात आनंदाचे क्षण, कुटुंबात समाधान. गेले काळात घरातील वातावरण थोडंसं तणावपूर्वक होतं. पती पत्नीमधील मतभेद, मुलांच्या शिक्षणातील अडीअडचणी, पैशांमुळे होणारे वाद या सगळ्यामुळे मनावर ताण वाढला होता. पण दिवाळीपूर्वी घरगुती वातावरणात मोठा बदल होईल. नातेवाईकांमध्ये ज्या गोष्टीवरून मनोमालिन्य होतं त्या दूर होतील. विवाहयोग्य असलेल्यांसाठी शुभ बातमी येईल. संतती सुखाची प्रतीक्षा करणाऱ्यांना आनंदाचा क्षण लाभेल. घरात कोणत्या तरी मोठ्या कार्याचा योग जुळेल, जसे की घर खरेदी, गृहप्रवेश, साखरपुडा, लग्न किंवा दीर्घकाळ थांबलेली धार्मिक कार्य. कुटुंबात हसून समाधान आणि एक एक पुन्हा निर्माण होईल. हा काळ तुमचं खरंच आनंदाने मंदिर बनवेल. 4. आर्थिक स्थिती चमत्कारिक सुधारणा. आर्थिक बाबतीत मकर राशीचा बराच संघर्ष सहन केला आहे. अडकलेले पैसे, तोट्यात गेलेले व्यवसाय, चुकीच्या गुंतवणुकीमुळे आलेला ताण या सगळ्यांनी त्रास दिला होता. पण दिवाळीपूर्वी अचानक तुमच्या जीवनात धनलाभाचे मार्ग खोलतील. जे पैसे अनेक वर्षापासून थांबवले होते ते हातात येतील. काहींना वर्षात लाभ मिळेल, काहींना परदेशातून पैसे येतील. व्यावसायिकांना नवीन प्रकल्प, करार किंवा मोठ्या ग्राहकांमुळे फायदा होईल. शासकीय कामकाजात असलेल्या व्यक्तींना अचानक बोनस किंवा मोठा आर्थिक फायदा मिळू शकतो. हा काळ रिकाम्या खिशाला भरलेला खजिना बनवणारा ठरेल. आर्थिक स्थैर्य मिळाल्यामुळे मानसिक ताणही कमी होईल आणि तुम्ही भविष्याची मोठी स्वप्न बघू शकाल. अंतिम संदेश. मकर राशीसाठी दिवाळीपूर्वी येणारा हा काळ केवळ काही दिवसांचा बदल नाही, तर संपूर्ण जीवन प्रवासाचा नवा टप्पा आहे. शनीच्या आधिपत्याखालील ही रास सतत कर्म, संघर्ष आणि जबाबदाऱ्यांमध्ये अडकलेली असते. पण ज्योतिषशास्त्र सांगते, जेव्हा शनी एका अध्यायाचा शेवट करतो तेव्हा तो व्यक्तीला नव्या उंचीवर नेतो. दिवाळी पूर्वी घडणारे हे चार चमत्कार म्हणजे तुमच्या आयुष्यातील कर्माचा दुसरा अध्याय संपल्याची खूण आहे. जे दुःख देत होतं, जे तुम्हाला रोखून ठेवलं होतं, त्यावर आता पडदा पडणार आहे. त्याऐवजी नवीन पर्वत सुरू होईल, जिथे संघर्षाऐवजी यश, अपयशाऐवजी प्रगती आणि अश्रूंच्या जागी आनंदाचे क्षण असतील. हा काळ तुमच्यासाठी दैवी संकेत घेऊन येत आहे की तुम्ही केलेल्या मेहनतीचा, सोसलेल्या दुःखाचा आणि निभावलेल्या जबाबदाऱ्यांचा आता फळ मिळणार आहे.
जीवनातली कठीण परीक्षा तुम्ही दिली आहे आणि आता त्या परीक्षेचा बक्षीस तुमच्याकडे येत आहे. दिवाळीचा प्रकाश म्हणजे फक्त दिव्यांचा उजेड नाही, तर आत्म्याचा अंधारावर मात करणारा तेज आहे. मकर राशीच्या जीवनातही हाच प्रकाश पसरायला लागणार आहे. घरात आनंद, समाजात मानसन्मान, आर्थिक स्थैर्य आणि मानसिक समाधान हे चारही गोष्टी एकत्रितपणे लाभतील. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या काळानंतर तुम्ही मागे वळून म्हणाल, हो, तो संघर्ष माझ्यासाठीच आवश्यक होता, त्याच्यामुळे मी आज इथं पोहोचलो आहे. म्हणूनच मकर राशीच्या लोकांनो, दिवाळीपूर्वी आलेल्या या संधीचं स्वागत करा. मनात सकारात्मकता ठेवावी आणि देवाच्या योजनेवर विश्वास ठेवावा. पुढील अध्याय तुमच्यासाठी केवळ यश, समाधान आणि जीवनातील अंधार दूर करून नवीन स्वप्न साकार होतील. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.